नवरात्रीसाठी डॉमिनोजने खास शाकाहारी पिझ्झा सर्व्ह करण्याचा बेत आखलाय. त्यामुळे 1 ऑक्टोबरपासून जवळपास अर्ध्याहून अधिक डॉमिनोजची रेस्टॉरंट्स शाकाहारी होणार आहेत. त्यामुळे उत्तर आणि दक्षिण भारतातील 500 रेस्टॉरंट्समध्ये मांसाहारी पदार्थ सर्व्ह केले जाणार नाहीत. पहिल्यांदाच एखाद्या पाश्चिमात्य खाद्यपदार्थ कंपनीने नवरात्रीसाठी अशा मोठ्या प्रकारचा बदल केलेला आहे. नवरात्रीमध्ये मांसाहारी पदार्थांची मागणी खूपच कमी होते, त्यामुळे गेल्या 2 वर्षात डॉमिनोजला मोठा तोटा सहन करावा लागलाय. त्यामुळे धंद्याला नवी उभारी देण्यासाठीचा हा निर्णय असल्याचं बोललं जात आहे.
अमेरिकन पिझ्झा चेन असलेल्या डॉमिनोजनं भारतामध्ये नवरात्र ज्या काळात साजरं केलं जातं त्या काळामध्ये Veg Pizza जे आहेत ते आपण उपलब्ध करून देणार असल्याची घोषणा केली आहे. Veg Pizza आणि नॉन Veg Pizza अशा दोन प्रकारातले पिझ्झा खरं तर डॉमिनोजमध्ये नियमित मिळतात, पण असं असलं तरी नवरात्राच्या काळात भारतातला एक महत्त्वाचा सण नवरात्र आहे हे लक्षात घेता डॉमिनोजमध्ये फक्त Veg Pizza, ते सुद्धा शिंगाड्याचं पीठ, साबुदाणा असे उपासाचे जे पदार्थ आपण नेहमी खातो ते वापरून पिझ्झा बनवला जाईल असं जे आहे ते डॉमिनोजकडून सांगण्यात येत आहे. भारतातल्या जवळजवळ 500 आउटलेट्समध्ये ही सेवा जी आहे ती डॉमिनोजकडून दिली जाणार आहे आणि विशेष म्हणजे या दरम्यान नॉनव्हेज पिझ्झा जे आहे त्याची विक्री बंद असणार अशी माहिती जी आहे ती प्राथमिक स्तरावरती मिळते आहे. कॅमेरामन विजय राऊतसह भक्ती बिसुरे, ABP Majha, Pune.